नमस्कार मंडळी, GoldageGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, नाही हा शब्द फक्त दोन अक्षरांचा असला तरी तो उच्चारायला किती जड जातो नाही का? आपण वयाची साठ, सत्तर, ऐंशी वर्ष पार केली, अनुभवाचं भांडार आहे आपल्याकडे, पण तरीही एखादं काम नको असलं तरी आपण म्हणतो हो मी करतो. का बरं? कारण कुणाला वाईट वाटू नये, कुणी चिडू नये, रागावू नये किंवा आपण त्यांचे उपकार विसरलो असंही कुणाला वाटू नये म्हणून. पण या हो म्हणण्यात आपली झोप जाते, आरोग्य बिघडतं आणि हळूहळू आपली शांती हरवत जाते. म्हणून आजचा विषय आहे नाही म्हणायला शिका. मित्रांनो, नाही म्हणणं म्हणजे नातं तोडणं नाही, तर स्वतःची सीमा आखणं असतं. आपण अनेक नात्यांमध्ये इतके गुंततो की हो म्हणणं हेच आपल्याला नातं टिकवण्याचं साधन वाटू लागतं. पण मानसशास्त्र सांगतं, healthy relationships need healthy boundaries. उदाहरणार्थ, जर आपला मुलगा किंवा मुलगी किंवा नातवंड सतत आर्थिक मदतीची मागणी करत असतील आणि आपल्याला ते परवडत नसेल तरी आपण नकार न देता मदत करत राहतो आणि नंतर मनात दुःख ठेवून बसतो. त्याऐवजी स्पष्ट शांतपणे म्हणणं, माफ कर, माझं बजेट ठरलेलं आहे, मी यावेळी मदत करू शकणार नाही. हे नातं तोडत नाही, उलट प्रामाणिकपणा वाढवतं. मंडळी, हो म्हणजे हो म्हणणं म्हणजे मदत असते का? का तो आहे स्वतःचा घात स्वतःच केलेला? पीपल प्लीजिंग हा एक मानसशास्त्रीय व्यवहार आहे, ज्यात माणूस इतरांना खुश ठेवण्यासाठी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवतो. यामुळे मानसिक थकवा, चिडचिड, आत्मग्लानी वाढते. एखाद्या फंक्शनला तुम्ही कंटाळा असूनही हो म्हणता किंवा आजारी नसतानाही ठीक आहे मी येतो असं म्हणता, याचा परिणाम आपल्याच आरोग्यावर होतो. अशा वेळी म्हणणं, माफ करा, माझी तब्येत थोडीशी नरम आहे, मी यावेळी नाही येऊ शकणार, हे प्रामाणिकपणे स्वतःवर प्रेम करणं आहे. नाही हे एका वाक्यात संपतं, स्पष्टीकरणाची गरज नाही. ज्येष्ठ नागरिक अनेकदा नकार दिल्यावर त्यामागे दहा कारणं सांगत राहतात. माझ्या गुडघ्याला त्रास होतो, माझं थोडं डोकं दुखतं, आज मला डॉक्टरांकडे जायचं होतं, अपॉइंटमेंट आहे. पण लक्षात ठेवा, नाही म्हणायला कारणांची यादी लागत नाही, फक्त ठामपणा लागतो. म्हणून सराव करा. माफ करा, मला हे शक्य नाही किंवा मी यामध्ये सहभागी होणार नाही. हे एक वाक्य इतकं मजबूत असतं की समोरच्यालाही कळतं तुमचं मत किंवा तुमचा हा नाही ठाम आहे.
चौथा मुद्दा आहे स्वतःच्या वेळेचा, ऊर्जेचा आणि मनःशांतीचा सन्मान करा. वय वाढत गेलं की आपली मर ऊर्जा जी असते ती मर्यादित होत जाते. आपला वेळ मौल्यवान असतो आणि शांतता ही अत्यावश्यक असते. दिवसभरात जेव्हा आपण अनावश्यक फोन कॉल, सोसायटी मीटिंग, तुमच्याशिवाय होत नाही अशा कामात वेळ घालवता, तेव्हा आपल्या स्वतःसाठी काही उरतच नाही. यावर उपाय म्हणजे मी आता माझ्या वेळेचा नियोजनबद्ध वापर करतो किंवा गर्दीच्या कार्यक्रमांपासून मी थोडा दूर राहतो. यामुळे आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगल्या प्रकारे जपता येतं. मंडळी, नाही म्हणणं म्हणजे दुसऱ्याला संधी देणं. आपण एखाद्या गोष्टीला नाही म्हणालो तर अनेकदा इतरांमध्ये ती जबाबदारी उचलण्याची संधी निर्माण होते, नाही का? उदाहरणार्थ सोसायटीच्या सिनियर सिटीजन ग्रुपमध्ये एका आजीबाईंना आपण कायम आग्रह करतो की तुम्हीच दरवर्षी हिवाळी सहलीचं आयोजन करता, पण जर तुम्ही यावेळी म्हणालात की माझ्या जागी यंदा कोणी नवीन जबाबदारी घ्यावी, अवश्य पडेल ते मार्गदर्शन मी करेन, यामुळे इतर जणी पुढे येतील आणि तुमच्या नकारामध्येही नेतृत्वाचं बीज रुजेल. मंडळी, नाही हा एक निगेटिव्ह शब्द नाही, हा एक सकारात्मक शब्द आहे हे ध्यानात घ्या. नाही म्हटलं की आपण नकारात्मक वाटतो, पण खरं बघितलं तर हा शब्द म्हणजे स्वतःच्या आयुष्यावर नियंत्रण मिळवण्याचा पहिला टप्पा आहे. नाही म्हटलं की आपण आपली झोप, शांतता, तब्येत, गरजांवर लक्ष केंद्रित करू शकतो. नाही म्हटलं की दुसऱ्यांनाही स्वावलंबन शिकता येतं. नाही म्हटलं की आपण हो म्हणण्यासाठी योग्य वेळ आणि जागा राखून ठेवू शकतो किंवा त्याला किंमत येऊ शकते. मित्रांनो, नाही म्हणणं ही निर्भयतेची आणि आत्मसन्मानाची खूण आहे. नाही म्हटलं म्हणजे आपण इतरांचा अपमान करत नाही तर स्वतःचा सन्मान करत असतो. आपलं वय, अनुभव, शहाणपण यांचं मोल असतं. आता वेळ आली आहे नात्यांना आधार देताना स्वतःचं भान राखण्याची, दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःच्या मर्यादा जपण्याची आणि शेवटी स्वतःशी प्रामाणिक राहण्याची. कारण शेवटी हो तुमचं नाही तर कुणाचंच आयुष्य बदलत नाही, पण नाही हे अनेकदा आपलं संपूर्ण आयुष्य वाचवू शकतं. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. तुमची काही मतं असतील तीही कमेंट करा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा विषय ज्येष्ठ नागरिकांच्या फार जिव्हाळ्याचा आणि संवेदनशील विषय आहे. आणि आपण जर GoldageGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत अशाच एखाद्या हटके विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.